कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देताना तरुण चेहऱ्यांना संधी देणार असल्याचे सांगून भाजपची उमेदवारी देताना तब्बल 25% वाटा हा तरुण उमेदवारांना दिला जाईल, अशी घोषणा भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी केली. शिवाजीपेठ येथे कैलासवासी रामभाऊ चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात खासदार महाडिक बोलत होते.
त्याच पद्धतीनं कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही महायुती म्हणून एक दिलानं एक संघ पद्धतीनं कोल्हापूर महापालिकेच्या माध्यमातून कोल्हापूर शहराचा आणि जिल्ह्याचा चेहरा मोहरा आम्ही बदलणार आहोत. आम्ही महेशराव आपण ठरवलेलं आहे, भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 25% उमेदवारी आहे अशा युवकांना देण्याचा आम्ही आता ठरवलेलं आहे. नवीन पिढी यामध्ये आली पाहिजे, त्यांच्यामध्ये ऊर्जा असते, त्यांची कल्पना चांगल्या असतात, त्यांच्याकडे विचार करण्याची क्षमता वेगळी असते आणि अशा युवकांनी राजकारणामध्ये यावं यासाठी आमचाही प्रयत्न आहे. तुम्ही.